डोणगाव - डांभुर्णी रस्त्यावर दिनांक पंधरा march दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता दुचाकी घसरून अपघात घडला होता. या अपघातात एक सत्तावीस वर्षीय तरुण हा जागीच ठार झाला होता, तर दोन तरुण गंभीर जखमी झाले होते. तेव्हा या प्रकरणी दिनांक बावीस march शुक्रवार रोजी दुपारी दोन वाजून सदोतीस मिनिटाला yawal police ठाण्यात दुचाकी चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डोणगावकडून डांभुर्णी गावाकडे दुचाकी क्रमांक एम एच एकोणावीस डी एक्स छत्तीस झिरो सातद्वारे डांभुर्णी गावातील रहिवासी योगेश विठ्ठल कोळी हा भरधाव वेगात जात होता. त्याच्यासोबत डांभुर्णी येथील रहिवासी संजय सागर कोळी वय सत्तावीस व चेतन सुधाकर पाटील वय बावीस हे तरुण होते. तेव्हा डांभुर्णी गावापासून एक किलोमीटर अंतरावर अलीकडेच अतिशय वेगात निष्काळजीपणाने दुचाकी चालवत असताना योगेश विठ्ठल कोळी याचे दुचाकीवरील नियंत्रण हटले आणि अपघात घडला. दुचाकी घसरून झालेल्या अपघातामध्ये सागर संजय कोळी वय सत्तावीस हा तरुण याच्या डोक्याला, हातापायाला जबर दुखापत होऊन तो जागीच ठार झाला. तर चेतन सुधाकर कोळी याच्या कमरेला, चेहऱ्याला दुखापती झाल्या व योगेश याच्या चेहऱ्यावर दुखापती झाल्या. अपघातानंतर तातडीने गावातील प्रकाश चिंदू कोळी, मीराबाई तुकाराम सपकाळे, कमलाकर भिका साळुंके व इतर लोकांनी जखमींना तेथून जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात नेले, तर मयत तरुणाचा मृतदेहही तेथेच नेण्यात आला. जळगाव येथे त्याच्यावर शवविच्छेदन करण्यात आले व मृतदेह कुटुंबांना सोपवण्यात आला. तेव्हा या प्रकरणी शुक्रवार दिनांक बावीस march रोजी दुपारी yawal police ठाण्यात विनोद एकनाथ कोळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दुचाकी चालक योगेश विठ्ठल कोळी याच्या विरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार वासुदेव मराठे करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.